वंदे मातरम शेतकरी मित्रांनो, मी आज कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव या गावामध्ये आलेलो आहोत. तुम्ही इथं बघत असाल माझ्या मागे हे विठ्ठल पाटील साहेबांचं घर आहे आणि एक सामान्य शेतकरी उद्योजक कसा होतो किंवा start-up कसा सुरू करतो किंवा त्याचा बाय प्रोडक्ट कसं सुरू करतो आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना कशी प्रेरणा देतो, आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आणि विठ्ठल पाटील साहेबांनी एक भाताचा ब्रँड सुरू केला, एक शेतकऱ्याचा प्युअर ब्रँड आहे. जर तुम्हाला शेतकरी म्हणून जर कसा उद्योग करायचा किंवा आपला प्रोडक्ट कसा तयार करायचा हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब जर केलं नसाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी जर तुमच्याही भागात अशी शेतकरी जर असतील तर आम्हाला कमेंट करून किंवा आमच्या ईमेल IDवरती, मोबाईल नंबरवरती तुम्ही कळवू शकता. इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि नवीन शेतकरी घडवायचे आहेत, जो ई-फार्मवालाचा उद्देश आहे शेतकरी उद्योजक घडवणं, तोचा हा पहिला व्हिडिओ आहे कदाचित. आणि मला जो शेतकरी मी शोधत होतो 2 वर्ष झाली, तो शेतकरी आज मला भेटला आहे. आणि शेतकऱ्यांनी कसं आपल्या प्रोडक्टला किंवा आपल्या वस्तूला, आपल्या शेतमालाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला कळेल. हा व्हिडिओ खूप छान झाला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार साहेब, तुमचं स्वागत आहे ई-फार्मवाला आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी जरा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी विठ्ठल दुडू पाटील, राहणार मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथील शेतकरी आहे.
बरं साहेब, आज जे आम्ही स्टोरी कव्हर करतो, आतापर्यंत आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या स्टोरी कव्हर केल्या जे शेती किंवा शेतीविषयक व्यवसाय करत असतात, जसं की दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, स्पिरुलिना शेती केली आम्ही, जुकिनी असेल किंवा शेतीच्या निगडीतच आम्ही बरेचसेच व्हिडिओ केले आणि ते प्रोडक्ट असायचे. बाय प्रोडक्टचा व्हिडिओ आम्ही आतापर्यंत केला नव्हता. तुम्ही एका शेतीतून जे आमचं ध्येय आहे की शेतकरी उद्योजक घडवणं, त्या दिशेनं तुम्ही वाटचाल करताय, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
काय झालं, आता आपल्या तालुक्यामध्ये आत्मांतर्गत आम्हाला सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी शासनानं प्रयत्न केले. त्यातनं आम्ही सेंद्रिय शेतीचा शेतकरी गट निर्माण केला आहे, स्थापन केला आहे. आणि त्या उद्देशाने आम्ही आता इंद्रायणी भाताचे उत्पादन सुरुवातीला घेतलेलं आहे.
बरोबर. याच्या अगोदर तुम्ही कुठल्या प्रकारची शेती करत होता?
जास्त करून आपलं रेग्युलर भात आपलं असायचं, म्हणजे संकरित असं बियाणं किंवा ऊस शेती असायची. एवढी जास्त करून आपण नाचण्याची एक शेती असायची. पण आता चालू वर्ष कसं केले, आपण सेंद्रिय शेती बाबा ऑर्गॅनिक लोकांना बाबा चांगलं एक आणि नैसर्गिक मिळावं अन्नधान्य, आणि त्या अनुषंगाने आम्ही आता याकडे वळवलेलं आहे.
हां. हां. बरोबर. जरा आता आमच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी किंवा जे आपल्याला बघतायत ते सगळे शेतकरी आहेत, जर लोकांना या पद्धतीचं काय करायचं असेल तर याची प्रोसिजर कशी असते? म्हणजे समजा तुम्ही आज जे सुरुवात केलीत गट शेतीपासून जे उत्पादनापर्यंत, ती कशी एक प्रोसिजर होती ते जरा सांगा.
आता तुम्हाला शेती करायची असेल, नैसर्गिक शेती, आपली सेंद्रिय शेती, तर त्याला पूर्ण रासायनिक खत पूर्ण त्याचं मात्रा पूर्ण कमीच करायला लागते.
हां.
तर सुरुवातीला कसं करायचं, आपण शेती नांगरल्यानंतर जवळजवळ त्यात आपलं खत, शेणखत असते, ते एक त्याचा एक आपला उपयोग करायला लागते. आणि त्यातनं ऑर्गॅनिक आपलं फवारणी असतात, जेणेकरून तुमचं निंबोळा अर्क असेल, किंवा तुमचं गुळाचं फवारणी एक असेल, अशा संदर्भातून त्यातून त्याला जैविक जे खत मात्रा असते ती त्याला दिल्यानं नैसर्गिकच शेती उत्पन्न आपल्याला मिळते.
हं. बरोबर. बरोबर. आता याच्यासाठी सरकारी काय मदत मिळते का?
सरकारी करता आपल्याला बियाणे देते शासन आपल्याला नाही, ज्या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीच्या ह्या गटा आपण मार्फत काम करत असतोय तर त्या टायमाला ते खत आपल्याला बियाणे आपल्याला मोफत देते आणि त्या पद्धतीने आपण लागवड करायची, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळते, त्या पद्धतीने काढणी सगळं सेवा ती देते ते म्हणजे असं म्हणजे पण आपण कष्ट करून आपण करावं लागते सगळ्या गोष्टी म्हणजे.
हं. हं, हं. हं. बरोबर. आता माझा एक प्रश्न आहे, हा कॉमन प्रश्न प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असतो. सरकारी काम आणि 6 महिने थांब किंवा सरकारी काम आहे ना म्हणजे हे होणार नाही असं बऱ्याचशाच लोकांच्या मनात येतं. तुमचा काय अनुभव आहे सरकारसोबत किंवा या योजनेच्या अंतर्गत काय तुमचं?
नाही सरकार नाही, हे कसं आहे माहिती आहे काय, शिव सगळं कॉमन सगळ्या शेतकऱ्यांनी एका जागा मिळूनच आपण करायला असतोय, शेती करत असतोय.
हं.
आणि प्रत्येक शासनाकडनं धोरण कसं असते, तुम्हाला बी बियाणे देणार, पण समजा आपण ते केलं तर ते आपल्याला त्याचा लाभ मिळतोय, नाही केलं तर लाभ मिळणार नाही.
हं. बरोबर. बरोबर.
मग आपण जास्तीत जास्त करून त्याकडे आपण कल वळायला पाहिजे आणि त्यातनं उत्पन्न चांगल्या पद्धतीने मिळते आपल्याला म्हणजे.
हं. बरोबर. म्हणजे शासनाचे अधिकारी सुद्धा तुम्हाला मदत करायला तयार असतात, तुमची ती तयारी पाहिजे.
हा तयारी पाहिजे बरोबर.
बरं. सर, आता आपला किती शेतकऱ्यांचा गट आहे?
आता आमचा श्रीकृष्ण सेंद्रिय गट म्हणून असं नावाचा आमचा गट आहे, त्यामध्ये 25 शेतकरी आमच्याकडे आहे.
बरं. मग आता तुम्ही एकूण किती क्षेत्रावरती लागण केली होती भाताची?
भाताची आता काय केलं तर सुरुवातीला आता आम्ही आता कोरोना 2 वर्ष आला, त्यानंतर आता सुरुवातीला आम्ही एक 2 एकराचं सेंद्रिय आपलं इंद्रायणी बियाणं आपण वापर केलं होतं, भात बियाणं वापरलं होतं आणि त्या अनुषंगाने 2 एकराचा सुरुवातीला आम्ही डेमो घेतला होता म्हणजे.
हं. बरोबर. म्हणजे हे तुमचं पहिलंच वर्ष आहे?
हा पहिलंच वर्ष म्हणजे.
बरं. आता तुम्ही जो भात तुम्हाला त्यातून निघालं, इंद्रायणी तांदूळ जे तुम्ही घेतलं, त्याचं तुम्ही आता काय करताय?
आता मी काय केलंय, आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या इथे शेतकरी प्रदर्शन असते, त्या ठिकाणी आम्ही आमचे महालक्ष्मी ॲग्रोलिंक महालक्ष्मी उत्पादन ह्या अनुषंगाने आम्ही पॅकिंग केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आम्ही सेंद्रिय इंद्रायणी तांदूळ, त्याचबरोबर आपलं नाचण्याचं पीक आहे, नाचण्याचं आपलं आहे, परत हळद आहे, हे आम्ही पॅकिंग करून पूर्ण त्या कस्टमर म्हणजे शेतकऱ्यांना ह्याच्याबद्दल पोहोचवतो आहे, म्हणजे ग्राहकापर्यंत पोहोचवतो.
बरोबर. हं. हं. बरोबर. ग्राहकापर्यंत पोहोचवताय. आता मला सांगा, तुमचं पॅकिंग किती किती केजीमध्ये आहे?
आता हे 5 किलोमध्ये आहे, 1 किलोमध्ये आहे आणि अर्धा किलोमध्ये आहे.
बरोबर. आणि याला प्रतिसाद तुम्हाला काय वाटतं, कसा मिळतोय?
नाही, चांगल्या लोकांचा पैसा मिळतो, कारण कसं आहे माहिती आहे काय, ह्याला शेतकऱ्यांपासून थेट ग्राहकांपर्यंत जाते, त्यामुळं त्यांचा एक विश्वास आहे बाबा शेतकऱ्यांचा एक प्रामाणिकपणे आणि चांगल्या प्रतीचा आणि एकदम उच्च क्वालिटीचा आपल्याला माल त्यांना पोच होतोय आणि ह्यात काही भेसळ होत नाही, त्याच्यामुळं ग्राहक आपल्याला जागेवर घेतात आणि फोन करून मागवतात.
हं. बरोबर. बरं. मला जरा फक्त एक माहिती सांगा. माझा उद्देश आहे शेतकरी उद्योजक घडवणं. शेतकरी उद्योजक घडवणं म्हणजे काय? माल करायचा आणि कारखान्याला घालायचा तो उद्योजक नाही झाला.
हां
शेतकऱ्यांना पिकवायचं, त्याचं बाय प्रोडक्ट बनवायचं आणि ते विकायचं, याला म्हणायचं शेतकरी उद्योजक.
हां हां
म्हणजे आपण तुम्ही जे गहू घेताय, तांदूळ घेताय, डाळ घेताय, पीठ घेताय ते कुठून येतंय? शेतकऱ्याच्या शेतातनंच येतंय, फक्त व्यापाऱ्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतंय.
येते, बरोबर.
पण ते जर शेतकरी करायला लागला, आज जर तुरीची डाळ बनवायला लागला, वाटाण्याची डाळ बनवायला लागला, हरभऱ्याची डाळ बनवायला लागला, तर शेतकरी उद्योजक होतो आणि तेच आपला उद्देश आहे.
हां.
ते आज तुम्ही करताय, मला खूप समाधान आहे. तुम्ही शाहूवाडी तालुक्यातले आहात, मी शाहूवाडी तालुक्यातला आहे, ह्या गोष्टीत मला खूप जास्त समाधान आहे. फक्त याच्यानंतर तुम्हाला जे बघणारे शेतकरी आहेत त्यांच्याकडे अनेक हजार प्रकारचे प्रोडक्ट आहेत, ते पिकवत आहेत, त्यांना विकता येत नाही.
हां. हां.
तर याची पूर्ण प्रोसिजर सांगा की त्यांनी कसं फॉलो केलं पाहिजे.
नाही, त्यांनी काय करायला पाहिजे, समजा जर ते शेतकरी स्वतः विकत नसेल, त्यांनी सुरुवातीला पहिल्यांदा आत्मांतर्गत एक शेतकरी गट तुम्ही निर्माण करा.
गट तयार करायला पाहिजे, बरोबर.
ते गट तयार केल्यानंतर तुम्हाला शासनाचे अधिकारी आहेत, तुम्हाला जागेवरून तुम्हाला सगळी माहिती देतात.
मार्गदर्शन करतात,
गट तयार करण्यास स्थापनेपासून तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक सगळं खत मात्रा असेल त्यांच्या किंवा बाय प्रॉडक्ट्स म्हणजे सगळ्या पूर्ण सगळी माहिती देतात. परत तुम्हाला तुम्हाला gandul khat असेल, नाडेपचं खत असेल, हे शेतकऱ्यांना ते पूर्ण माहिती देतात जागेवर म्हणजे.
बरोबर.
परत त्याचबरोबर कशी विक्री करायला पाहिजे ते जर तुम्हाला सांगतात लक्षात ठेवा. स्वतः आपण नुसतं विकायचं आणि व्यापारी येण्यापेक्षा आपण स्वतः जर असं बाय प्रॉडक्ट केलं तर आपल्या त्यात दाम दुप्पट फायदा मिळू शकतो.
बरोबर. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा काय प्रश्न असतो माहिती आहे काय, 1-1 किलो कोण विकत बसणार, पिकवलं विकून टाकलं.
हां. हां.
म्हणजे जसं ऊस करतो आपण, एका दणक्यात ऊस जातो, एका दणक्यात बिल येतं, त्यात परवडते की नाही परवडते शेतकरी बघत नाही.
हां, कारखाना. हां. नाही बरोबर.
त्यातला तुमचा काय अनुभव आहे?
किरकोळ कसं जरासं दम काढायला पाहिजे, दम काढल्याशिवाय ते फायदा मिळत नाही. आज समजा आज मी जवळजवळ आता हे केल्यापासून मला 1 किलोपासून 5 किलो 20 किलो अशी मागणी आहे आणि शेतकरी किंवा ग्राहक जागेवरून मला नेता येत नाही माझ्यापासून.
बरोबर.
त्याच्यामुळे कसं आहे, मध्ये 1 किलोसाठी तुम्ही जरी असलं तर चालते, त्याच्यामुळे तुम्हाला कसं जाहिरात तुमची होती आणि आपण बाहेरचे ग्राहक तुमच्याकडे येतात ना.
बरोबर. शेतकऱ्यांना पेशन्स ठेवायची गरज आहे. त्याच्याकडं वाट बघायची वाढवली पाहिजे.
क्षमता.
तुम्ही घाऊक विकण्यापेक्षा किरकोळ विकल्यानंतर तुमचा 4 पट जास्त फायदा होऊ शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त फायदा होऊ शकतो.
हा, हे नक्कीच बरोबर.
हा तांदूळ कोणता आहे आणि समजा 100 किलोचं जर आपण प्रोसेसिंग केली म्हणजे 1 क्विंटलची, तर त्याचं आर्थिक गणित कसं होतं ते तुम्ही मला जरा सांगा.
हां. हां. हे आता इंद्रायणी जातीचं तांदूळ आहे.
बरोबर.
जर 100 किलो तुम्ही भात घेतलं आणि तुम्ही समजा गिरणीमध्ये गेला म्हणजे राईस मिलमध्ये गेला किंवा गिरणीमध्ये गेला तर जवळजवळ कसं आहे साधारण 65 ते 70 किलो तुम्हाला तांदूळ पडते म्हणजे.
बरोबर, बरोबर. हां. बरोबर, बरोबर.
आणि 30 ते 35 किलो तुम्हाला त्याचा हे मिळतो, कोंडा मिळतोय.
बरोबर, बरोबर.
तर कोंडा साधारण आता बाजारामध्ये 17 किलो जर असेल, समजा तुम्ही मिनिमम 15 जर धरला हां, तर त्याला 500 ते 550 रुपये त्याचं त्या निवडनुसार तुमचा ह्याचा होतोय, कोंड्याचा होतोय.
15 रुपये किलो. कोंड्याचं होतं.
आणि समजा जर तुमचं 65 किलो किंवा 70 किलो समजा जर तांदूळ जर मी धरला तर साधारण 4,500च्या आसपास ते तांदळाचं होते.
हां. तांदळाचं होतं. म्हणजे
सरासरी 5,000 रुपये समजा त्याचं धरलं तुम्ही हां, क्विंटलचं समजा तुम्ही माल तयार फ्रेश केला असा.
क्विंटलचं 5,000 रुपये झालं. हां, हां.
तर 5,000 समजा धरला तर तुमचं बाजारामध्ये मार्केट समजा तुमचं भात विकत देणार 3,000 किंवा 2,800 3,000 जाणार आणि माल तयार करून तुम्हाला 5,000 मिळणार.
बरोबर. हं.
साधारण एक 2,000 रुपये तुमचं मध्ये गॅप राहतोय, म्हणजे नफा निव्वळ नफा राहतोय आपलं म्हणजे.
बरोबर, बरोबर, बरोबर. पण हे झालं सुरुवातीला. तुम्ही जर याचा ब्रँड तयार केला, तर हाच तांदूळ किती रुपये किलोने जाऊ शकतो?
हां, आता हेच तांदूळ समजा जर ब्रँड म्हणला तर तुम्हाला जर साधारण 80-90च्या आसपास जाऊ शकतो, म्हणजे ब्रँड केला वाढू शकते, 101% वाढू शकते.
म्हणजे अनेक ₹2000 वाढतील. मग मला आवर्जून विचारायचा आता प्रश्न वाटतोय. आपण तुमच्या घरात बसलोय, कुठलं शोरूम नाही आहे, कुठलं ऑफिस नाही आहे, कुठला AC नाही आहे.
हां, नाही नाही,
मग या गोष्टी करायला ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे का? म्हणजे अनावश्यक इन्व्हेस्टमेंट जो शेतकरी विचार करतो, ती करायची आवश्यकता आहे का? त्याच्या बिना इन्व्हेस्टमेंटचं आपण हे करू शकतो?
काही गरज नाही त्याची. स्वतः तुम्ही ब्रँड करून विकला असाल तुम्हाला 2 रुपये राहू शकते त्याच्यात. आणि स्वतः आपण केल्यामुळं ही आता सुरुवात आमची आहे.
हं.
आता मी जवळजवळ वारण्याचा हे होता, कृषी प्रदर्शन होतं, त्याचबरोबर बंटी पाटलांचं साहेबांचं प्रदर्शन होतं आणि आता अनेक महिन्यांना आपल्याला भीमा प्रदर्शन आहे, त्या ठिकाणी आम्ही तांदूळ नेणार आहे.
बरोबर. हं.
आणि 2 ठिकाणी जवळजवळ माझा 100-150 किलो तांदूळ गेलेला आहे असं म्हणजे.
बरं. तांदळासोबत सोबत अजून कशा-कशामध्ये शेतकऱ्यांना स्कोप आहे ते सांगा.
आता तांदळाबरोबर आता आम्ही चालू वर्षी एक नाचण्याचं घेतलं होतं, आम्हाला त्यांनी महाबीजवाल्यांनी दिलं होतं, त्यांनी आम्हाला सुरुवातीला तर 4,300 रुपये दिलं होतं मी सुरुवातीला.
हं. हं. हां.
आता बाजारामध्ये तुमचं 2900 3,000 रुपये चालू आहे, तर 4,300 आपलं नाचणी पिकासाठी त्यांनी दिलेलं आहे.
बरोबर. हं. हं.
त्याचबरोबर मी घरात हळद करतोय तर ते हळद 300 रुपये किलो जाते आपल्या हळद, ही आपण करू शकतो त्याचबरोबर.
हं. बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी बाय प्रॉडक्टची म्हणजे आपल्याकडे जी प्रोडक्ट आहेत त्यांचं बाय प्रॉडक्ट करून विक्री करणं खूप गरजेचं आहे आणि तरच शेतकरी सुधरू शकतो.
बरोबर आहे.
तुम्ही एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
नाही, शेतकऱ्यांना मी सांगेल तुम्ही स्वतः राबा यात आणि स्वतः कष्ट करून, जास्त कष्ट करा तुम्हाला लागत नाही, पण स्वतः तुम्ही प्रोडक्शन केलं, स्वतः आपला मालाचा स्वतः तुम्ही विक्री केली जातं, तुम्हाला 2 रुपये नफा राहू शकतो, यामध्ये फायदा होऊ शकतोय. आणि व्यापाऱ्यापेक्षा थेट तुम्ही ग्राहकापर्यंत पोहोचला असाल तर ते स्वतः ग्राहक तुम्हाला एक शेतकऱ्यातून तुम्हाला 2 रुपये देऊ शकते.
बरोबर. साहेब, तांदूळ झाले, तुमचं नाचणी झाली, वरी झाली, तुमचे हळद झाली, तुम्ही रताळ्याचे वेपर्स करू शकता, रताळ्याचे बाय प्रोडक्ट करू शकता, नाचणीचे बाय प्रोडक्ट करू शकता, वरीचे बाय प्रोडक्ट करू शकता.
हळद.
या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. ऊस जो तुम्ही आता 3 रुपये किलोने घालताय, तो ऊस तुमचा 40 रुपये किलोने जाऊ शकतो.
हां
कसा जाऊ शकतो हे शेतकऱ्यांनी शोधायची गरज आहे. जर त्या ऊसाचं तुम्ही विनेगर तयार केलं,
हां
त्याला सिरका म्हणतात आणि इंग्लिशमध्ये त्याला विनेगर म्हणतात.
हां
विनेगरमध्ये तो रस काढायचा आणि त्याचं फर्मेंटेशन करायचं, ते विनेगरची एक पद्धत आहे. तर तो 80 रुपये लिटरने जातो. 1 टन ऊसातून 500 लिटर विनेगर म्हणजे 500 लिटर रस मिळतो आणि 500 लिटर रसाचा 500 लिटर विनेगर किंवा सिरका मिळतो आणि तो तुम्ही 80 रुपये लिटरने विकू शकता.
हां
ही तुमची तयारी असायला पाहिजे. जर तुम्हाला 40,000 रुपये टन मिळणार असेल तर तुम्ही 10 एकर ऊस करायची गरज नाही.
1 एकर गेला.
1 एकर करा, त्याचा सिरका बनवा आणि 1-2 किलो विकायची तयारी ठेवा.
चांगला आहे, तुम्ही चांगला हे दिलं साहेब.
ही शेतकऱ्यांची माझी तळमळ आहे. शेतकरी उद्योजक झाल्याशिवाय शेतीचा प्रकार बदलणार नाहीत, शेतकऱ्यांची परिस्थिती बदलणार नाही.
नाही, बरोबर, नक्कीच तुम्ही भरपूर माहिती दिली.
मग आम्ही उद्योजक कधी होऊ शकतो? ज्यावेळेला आम्ही तयार केलेल्या प्रोडक्टवरती आम्ही प्रक्रिया करायला सुरुवात करू, त्याची विक्री करायला सुरुवात करू. आमच्या जर शेतकऱ्यांना कोणाला तुमच्याकडून हे तांदूळ खरेदी करायचे असतील तर ते कसे अवेलेबल होतील सांगा.
एक 10 किलोमीटर एरियामध्ये असेल तुम्हाला आम्ही मोफत पोच करू शकतोय आणि त्याच्यावर असेल तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस आणि त्यासहित पोच करू शकतो म्हणजे.
बरं, ई फार्मावालाकडून तुम्हाला काय मदत झाली तुम्ही फक्त दोन शब्दात सांगा आमच्यासाठी.
ना आज त्यांनी आम्हाला त्यांच्या बसली जी माहिती, जी आम्हाला जी माहीत नव्हती बाय प्रोडक्शन, त्याबद्दल भरपूर माहिती दिली किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना बाबा थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं संधी आम्हाला त्यांनी आपल्या त्यांच्या चॅनलमार्फत आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो.
तुम्ही जे टाईम दिलात वेळात वेळ काढून, तुमची खूप धावपळ आहे, शेतकऱ्याच्या मागं खूप कामं असतात मला माहिती आहे, आणि ही माहिती आमच्या शेतकऱ्यांबद्दल दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. तुमचं हे प्रोडक्ट मी शेतकऱ्यांना सुद्धा सांगेल, तुम्ही घरात जो तांदूळ खाताय तो तांदूळ जर शेतकऱ्यांनी शेतकऱ्याकडूनच घेतला, आता समजा आपण कोल्हापूर सांगली सातारा भागात हा मसूर, तूर, हरभरा कमी प्रमाणात पिकतो, पण विकत आम्ही खातो तर घरात दररोज.
हां. हां, बरोबर आहे.
मग तोच हरभरा जर कुठल्या तरी शेतकऱ्यानं जिकडे पिकतोय त्यानं जर त्याची डाळ बनवली आणि ती डाळ जर आम्ही विकत घेतली तर शेतकऱ्याला थेट फायदा होईल.
थेट पाहिजे.
तसंच तुम्हाला शेतकऱ्यांना आव्हान आहे की जे जे शेतकरी तांदूळ विकत घेत असतील त्यांनी विठ्ठल पाटील साहेबांकडनं तांदूळ विकत घ्या. तुम्ही डायरेक्टली इनडायरेक्टली शेतकऱ्याला मदत करताय आणि शेतकरी वाढवायसाठी मदत करताय. तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आपण पुन्हा पुढच्या भागामध्ये भेटूया नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत.